shivsena सचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष Siddhesh Ramdas Kadam यांनी shivsena सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांच्या जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी shivsena पक्षाच्या वतीने Siddhesh Kadam यांचे ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, तुतारीच्या निनादात औक्षण करून भव्य पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी Siddhesh Kadam यांनी सर्वांशी आपुलकीने संवाद साधला, सर्वांची आस्थावायकपणे विचारपूस केली. तसेच गणेश कदम यांच्या कार्याची दखल घेतली. राजाभाऊ कदम वाचनालय, छत्रपती करिअर अकॅडमी विद्यार्थी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तसेच छत्रपती फाउंडेशन पुरस्कृत गोदावरी जतन आणि संवर्धन संघर्ष समितीच्या कार्याची माहिती घेऊन गणेश कदम यांच्या कार्याचे Siddhesh Kadam यांनी कौतुक केले.
ओके हो.
सर्वप्रथम मी माझे लहान बंधू गणेश कदम यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं खरं म्हणतो तर अभिनंदन करतो की आज मी मंडळाचं पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच नाशिक नगरीमध्ये आलो आणि सकाळपासून ते आता संध्याकाळपर्यंत गणेश कदम आमचे भावकी, आमचे भाऊ म्हणून ते सावली म्हणून सोबत आहेत. ते एक घरातला कुटुंबातला व्यक्ती आणि त्यांचं जे त्यांच्यासाठी जो उत्साह मी पाहतो तो युवांमध्ये, तर तो उत्साह पाहून असं कुठेतरी वाटतं की आमचे गणेशराव आता त्यांना ही खुर्ची नाही, कुठेतरी चांगली व्यवस्थित तगडी खुर्ची पक्षाने आणि शासनामार्फत पण मिळाली पाहिजे. तर त्या अनुषंगाने आता आम्ही पुढे याच्या पुढे शिर्डीला चाललोय, तर नक्कीच आम्ही बाबांपुढे ते साकडं मांडूच आणि नक्कीच ते साध्य होईल. पण गणेशजी आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्या कार्यालयाला भेट सुद्धा दिलेली आहे. तर ज्या पद्धतीने त्यांचं काम आहे, काम करण्याची पद्धत आहे, तर नक्कीच बरंच काही जे संघटनेला जो आमचा फायदा होतो त्यांच्या कामानिमित्त नक्कीच ते इथे थांबणार नाहीत आणि अजून चांगलं काम करतील आणि अशीच आमची संघटना सुद्धा वाढवतील अशी त्यांच्याकडून संघटनेच्या मार्फत मी आशा बाळगतो आणि नक्कीच ते आमच्या आशेला कुठेही तिढा जाऊन देणार नाही असं मला वाटतं. पण पुन्हा एकदा गणेश कदम आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो.
पूर्व विधानसभेसाठी काही
विधानसभेची निवडणूक आताच संपली, अजून 5 वर्ष आहेत.
हो, गणेश कदम.
नाही, आता शेवटी काय, आम्ही महायुतीचे आज कार्यकर्ते आहोत, पण महायुती म्हटलं तर आमचा वैयक्तिक पक्ष जो shivsena आहे तो पक्ष वाढवण्यासाठी आम्हाला कोणी थांबवलेलं नाहीये. मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा मग भाजप असो, आम्ही आमचं पक्षाची ताकद पूर्ण महाराष्ट्रभर कशी वाढवायची आमचा त्याच्यावर कार्यकर्ता म्हणून जोर असतो. तर त्याच्यातला एक भाग म्हणजे गणेश कदम मध्ये पूर्व विधानसभा असो किंवा मग देवळाली असो किंवा मग इतर कुठलाही विधानसभा क्षेत्र असो, तिकडे आम्ही आमच्या पक्षाची ताकद कशी वाढेल, मग ती महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी असो किंवा खासदारकीच्या निवडणुकीसाठी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो किंवा मग आमदारकीची निवडणूक, पक्ष वाढवणं हे एकमेव आमचं आजच्या तारखेला ध्येय आहे. निवडणूक कोण लढवणार हा निर्णय शिंदे साहेब घेतात, आमचे मुख्य नेते घेतात, आम्ही कार्यकर्ता म्हणून सगळे काम करतो.
मार्गदर्शक लाडके बंधू shivsena सचिव महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय Siddhesh Kadam आज या ठिकाणी नाशिकमध्ये त्यांचं आगमन झालं. मी प्रथमतः shivsena पक्षावतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज संपूर्ण दिवसामध्ये गोदावरी नदी असेल ती प्रदूषणमुक्त कशी होईल आणि नाशिककरांना स्वच्छ पाणी कसं भेटेल, कुंभमेळा चांगला कसा होईल यासाठी आदरणीय दादांनी महानगरपालिका असेल, प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल आणि त्याचबरोबर निमा असेल अशा अनेक संस्थांची या ठिकाणी बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की कशा पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. त्याच पद्धतीने आज दादांनी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढावा यासाठी माझ्या छोट्याशा कार्यालयाला या ठिकाणी भेट दिली. मी दादांचं मनापासून आभार व्यक्त करतो की दादा असेच तुमचे हात आमच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे राहू द्या. आम्ही सदैव आपण जो काही आदेश द्याल त्या आदेश तंतोतंत पालन करून shivsena वाढीसाठी आम्ही काम करू. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय Ramdas kadam साहेब असतील, आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांनी जो काही आदेश दिला असेल तो आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 100% पूर्ण करू, एवढं या ठिकाणी सांगतो.
यावेळी गणेश कदम यांच्या मातोश्री सुमन कदम, पत्नी सुप्रिया कदम, भाऊ कैलास कदम, विक्रम कदम, उपजिल्हा प्रमुख शिवाजी भोर, नितीन चिडे, श्रीकांत मगर, यश बच्छाव, तुषार भोसले, कृष्णा देशमुख, किशोर वडजे, मंगेश कापसे, लकी ढोकणे, दीपक जाधव, संजय बर्वे, प्रज्ञा साळवे आदींसह shivsena पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.